सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
द ड्रीम वर्क्सच्या कार्यशाळेत चिमुकल्यांनी साकारल्या इको फ्रेंडली गणेश मूर्ती. पलूस येथे द ड्रीम वर्क्सच्या वतीनं आयोजित पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेत मुलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या कार्यशाळेत मुलांना मोबाईल आणि तंत्रज्ञानापासून दूर ठेवून निसर्गाच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. चिमुकल्यांनी स्वतःच्या हातांनी मातीत काम करत गणपती बाप्पाची मूर्ती घडवली आणि पर्यावरणपूरक गणेश उत्सवाचा संदेशही दिला. गेली सहा वर्ष सातत्याने ही कार्यशाळा आयोजित करणारे व्यंकटेश कामत यांनी मुलांना मूर्ती बनवण्याचं मार्गदर्शन केलं. ते स्वतः एक व्यावसायिक कलाकार असून पर्यावरणाचं महत्त्व जपण्यासाठी त्यांनी हा उपक्रम सुरू केला आहे. मातीच्या गोळ्यापासून बाप्पांचा आकार कसा द्यायचा, मूर्तीला आकर्षक रूप कसं आणायचं, अशा अनेक गोष्टी त्यांनी मुलांना सोप्या भाषेत शिकवल्या. मुलांना मूर्ती बनवण्याचा अनुभव देताना मातीला हात लावण्याची आणि त्यातून कलाकृती घडवण्याची संधी मिळाली. पर्यावरणपूरक गणेश उत्सवाचं महत्त्व. आजच्या काळात पर्यावरणाचं संतुलन राखणं खूप महत्त्वाचं आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस, पीओपीपासून बनवलेल्या मूर्तीमुळे नद्या आणि समुद्रात प्रदूषण वाढतं. त्यामुळे जलचर प्राण्यांवरही वाईट परिणाम होतो. या उलट शाडू मातीच्या मूर्ती पर्यावरणाची हानी करत नाहीत. त्याचे विसर्जन केल्यावर त्या सहज पाण्यात विरघळून जातात. त्यामुळे गणेश उत्सव साजरा करताना पर्यावरणपूरक मूर्तीचा वापर करणं काळाची गरज बनली आहे. या कार्यशाळेत सहभागी झालेल्या प्रत्येक मुलाला द ड्रीम वर्क्सच्या वतीनं प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. अशा उपक्रमांमुळे मुलांना केवळ कला शिकायला मिळत नाही, तर पर्यावरणाची जाणीव आणि संस्कारही मिळतात.
गेले सहा वर्ष झालं आपण पलूसमध्ये गणपती मेकिंग वर्कशॉप घेतोय. मेनली इको फ्रेंडली गणपती अं, हा उद्देश होता आणि मुलं मोबाईलमधून बाहेर पडून काहीतरी नवीन करावीत, इनोव्हेटिव्ह करावीत, स्वतःच्या कल्पनेनी काहीतरी वेगळं करावीत, हा उद्देश होता. त्यातून हे सहावं वर्ष आहे. अं, ह्या वर्षी मुलांच्या परीक्षा असल्यामुळे जरा थोडा कमी रिस्पॉन्स आहे, पण जे रेग्युलर ते रेग्युलर आलेले आहेत, प्लस नवीनही मुलं आलेली आहेत. आणि अं, हे कॉन्ट्रीब्युशन सिस्टीमवरती चालतं, मुलं कॉन्ट्रीब्युट करतात आणि आपल्या घरी आपला बाप्पा बसवतात. त्यातले ऑलमोस्ट सेव्हन्टी पर्सेंट गणपती हे घरी बसणार आहेत. आणि यामध्ये आम्ही पेपरचा लगदा आणि शॅडो मातीचा वापर करून हा क्ले बनवलेला आहे, ज्यामध्ये काम करणं अतिशय इझी आहे.
आणि हे चांगल्या प्रमाणात चिकटही आहे, तर हे गणपती टिकायला पण चांगले असतात, दुखवण्याचे प्रमाण फार कमी असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे गणपती बनवताना मुलांना फार चांगले वेगवेगळे एक्सपिरियन्स होतात आणि फार इनोव्हेटिव्ह आयडिया समोर येतात. जसं की आता हा रचित आहे, हा गेले पाच वर्ष झालं बनवतोय, तर यांना असा या वर्षी प्रथम एवढा मोठा गणपती बनवलेला आहे, मांडी घालून बसलेला, असे वेगवेगळ्या इनोव्हेशन येतात. आता हा वर्षाला बनवतोय आपल्याकडे, तर याने असं सिंहासन बनवलंय. असे वेगवेगळे अनुभव आम्हाला येतात की मुलांच्या कल्पकता बऱ्याच प्रमाणात बाहेर आलेल्या आम्हाला यातून दिसून आले.